नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी विषयातील पाठ क्रमांक 28 मोरपिसारा या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता दुसरी मराठी पाठ क्रमांक 28 मोरपिसारा या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, चिचूला काय काय करावं वाटायचं? उत्तर, चिचूला कधी पक्षासारखे उडावेसे वाटायचे तर कधी सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या. कधी चिचूला गोरा रंग हवा वाटायचा तर कधी मोरासारखे पंख असावेत असे वाटे. प्रश्न क्रमांक 2, कोण ते लिहा. 1. उड्या मारणारा ससा. 2. पंख असलेली परी. 3. पिसारा मिटवू शकणारा मोर. 4. ढुशी मारणारी चिचूची आई. 5. ज्याला अद्दल घडली तो चिचू. प्रश्न क्रमांक 3, का ते सांगा. 1. परी झाडाच्या मागे लपून बसली. उत्तर, चिचूची गंमत पाहण्यासाठी परी एका झाडाच्या मागे लपून बसली. 2. चिचू पळत रामूकडे निघाला. उत्तर, गोरा रंग कसा मिळेल हे जंगलातील सर्वात बुद्धिमान प्राणी हत्तीला आईने विचारण्यास सांगितल्यावर चिचू पळत रामूकडे निघाला. 3. चिचूची इच्छा ऐकून रामू हसू लागला. उत्तर, चिचूला मोरासारखा पिसारा हवा होता. त्याची ही इच्छा ऐकून रामू हसू लागला. 4. चिचू बिळाच्या बाहेरच झोपला. उत्तर, पिसाऱ्यामुळे चिचूला बिळात जाता येईना म्हणून चिचू बिळाच्या बाहेरच झोपला.
प्रश्न क्रमांक 4. चिचू उंदराने पिसारा मागून चूक केली असे तुम्हाला वाटते काय? कारणासह लिहा. उत्तर, चिचू उंदराने पिसारा मागून चूक केली कारण पिसाऱ्यामुळे चिचू उंदराला बिळात जाता येईना. त्याला बिळाबाहेरच झोपावे लागले. पिसाऱ्यामुळे आधीसारखा त्याला सहज फिरता येत नव्हते. प्रश्न क्रमांक 5. तुझ्याजवळ नसलेल्या पण तुला हव्या असलेल्या गोष्टी सांग. त्या मिळाल्या तर काय होईल ते सांग. उत्तर, पक्ष्यांसारखे पंख. मला पक्ष्यांसारखे पंख मिळाले तर मला आकाशात उडता येईल. झाडांवरची फळे मी सहज खाऊ शकेन. पंख असते तर मनात येईल तिथे मला जाता आले असते. प्रश्न क्रमांक 6. अनेक लिहा. एक उंदीर, अनेक उंदीर. एक बदक, अनेक बदके. एक झाड, अनेक झाडे. एक जंगल, अनेक जंगले. एक हत्ती, अनेक हत्ती. एक मोर, अनेक मोर. एक पीस, अनेक पिसे. एक पिसारा, अनेक पिसारे. प्रश्न क्रमांक 7. समानार्थाचे शब्द लिहा. उंदीर, मूषक. झाड, वृक्ष. आई, माता. हत्ती, गज. मोर, मयूर. जादू, किमया. तोंड, वदन. राग, क्रोध. प्रश्न क्रमांक 8. विरुद्ध अर्थाचे शब्द लिहा. काळा, गोरा. आत, बाहेर. खुश, नाखुश. उलटा, सुलटा. बुद्धिमान, मठ्ठ. छोटा, मोठा. विसरला, आठवला. वर, खाली. प्रश्न क्रमांक 9. जोड्या लावा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अ गट व ब गट दिलेला आहे. अ गटासमोर ब गटातून योग्य उत्तर निवडून लिहायचे आहे. 1. बदकाचा रंग. बदकाचा रंग गोरा. 2. चिचूचा रंग. चिचूचा रंग काळा. 3. मोराचा पिसारा. मोराचा पिसारा रंगीबेरंगी. परीच्या हातात. परीच्या हातात जादूची कांडी. रामू हत्ती. रामू हत्ती बुद्धिमान.
प्रश्न क्रमांक 11, पुढील वाक्यातील चिन्ह ओळखा. कसा येऊ पिसारा कसला पसाराच हा. उत्तर, वरील वाक्यामध्ये उद्गार चिन्ह आलेले आहे. दुसरे चिन्ह पहा, प्रश्न चिन्ह आलेले आहे. त्याचबरोबर दुहेरी अवतरण चिन्हही आलेले आहे. प्रश्न क्रमांक 12, तो ती ते लिहा. आपल्याला कंसामध्ये दिलेले शब्द आहेत, त्या शब्दांची विभागणी तो, ती, ते अशा गटात करायची आहे. तो ससा, तो उंदीर, ती परी, ती आई, ते बदक, ते बीळ. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकात काय बरे म्हणत असतील अशा शीर्षकाखाली काही चित्र दिलेले आहेत व चित्रांवर आधारित प्रश्न दिलेला आहे. मुलगी चित्रातील प्रत्येक वस्तूशी काय बरे बोलत असेल ते सांगा व लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मुलगी या चित्रातील वस्तूंशी काय बोलत असेल ते प्रथम आपण पाहूया.
तुम्ही माझे सगळे आवडते दोस्त आहात.
विद्यार्थी मित्रांनो, आता ही मुलगी चित्रातील प्रत्येक वस्तूशी काय बोलते व वस्तू तिला काय सांगते असा हा काल्पनिक संवाद आता आपण पाहणार आहोत. प्रथम दप्तर आणि मुलगी यांच्यातील संवाद. मुलगी,
माझ्या वह्या पुस्तकांचा तुला त्रास तर होत नाही ना?
दप्तर,
मी कितीही ओझे सहन करेन, पण तू खूप अभ्यास कर. तुला अभ्यास करताना पाहून मला खूप आनंद होतो.
पुढील संवाद पहा. पतंग व मुलगी. मुलगी,
तुझ्यासारखी उंच उडायला मला खूप आवडेल.
पतंग म्हणाला,
अगं, उंचावरून हे जग किती छान दिसते. उंचावरून निसर्ग पाहायला तुला सुद्धा नक्कीच आवडेल.
मुलगी व चिंच यांच्यातील संवाद. मुलगी,
तुला पाहताच माझ्या तोंडाला पाणी सुटते.
चिंच,
अगं, माझी आंबट चव सर्वांनाच हवीहवीशी वाटते. माझा अनेक ठिकाणी उपयोग केला जातो.
मुलगी व चेंडू व बॅट यांच्यामधील हा संवाद. मुलगी म्हणते,
क्रिकेट हा माझा आवडता खेळ आहे.
चेंडू,
आज सुट्टी आहे का?
बॅट म्हणाली.
आज खेळूया का? तू छान खेळतेस.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे काय बरे म्हणत असतील? मुलगी चित्रातील प्रत्येक वस्तूशी व चित्र मुलीशी कशा प्रकारे संवाद साधतात हे आता आपण पाहिले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 28 मोरपिसारा या पाठाचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मोरपिसारा या पाठाचा हा स्वाध्याय आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.